Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. मालेगावात सगळीकडे आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. शहरातील अनेक मंदिरांमध्ये सायंकाळी धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं. असं असतानाच शहरालगत दाभाडीरोडवरील पुरातन रोकडोबा हनुमान मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी रात्रीच चोरट्यांनी संधी साधत देवाचा मुकुट, दानपेटी व अन्य मुद्देमाल चोरून नेल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून मालेगाव शहर तसंच परिसरात गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढली. असं असतानाच रोकडोबा हनुमान मंदिर हे अत्यंत रस्त्यालगत असलेल्या मंदिरात चोरट्यांनी चोरी केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. मंदिरात सुरक्षेच्या कारणासाठी बसवण्यात आलेले सीसीटीव्ही हे केवळ शोभेचे बाहुले ठरले. यातील एकही सीसीटीव्ही सुरू नसल्यामुळं चोरटे बिंदास येऊन मंदिरातील शनिदेवाचा चांदीचा मुकुट आणि दानपेटी घेऊन पसार झाले. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मालेगाव शहर तसंच परिसरात सोनसाखळी चोरी, दुचाकी चोरी, मोबाईल चोरी आदी घटनांमध्ये वाढ झाल्यामुळं नागरिकांनी आता पोलीस प्रशासनावरच संताप व्यक्त करण्याला सुरुवात केली आहे. नितीन बोराडे, दक्ष पोलीस न्यूज, मालेगाव.